नमस्कार मैत्रिणींनो, Manju creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी घरच्या घरी आपण आलं कसं काढू शकतो हे तुम्हाला मी दाखवत आहे. बघा आता मी या ठिकाणी आलं हे आल्याचा एक छोटा तुकडा लावलेला होता आणि त्यापासून आपण किती आलं काढलेलं आहे. आता आपण आपल्याकडे जी कुंडी असते आणि त्या कुंडीमध्ये वेग फुलांचे वगैरे झाडं लावलेलं असतात, तर ते झाडांमध्ये आपण छोटासा आल्याचा तुकडा त्या मातीमध्ये लावला तर बघा एकच तुकडा लावलेला होता, त्यापासून मला जवळजवळ अर्धा किलो तरी आलं निघालेलं आहे. आपण आता हे आलं मी तीन महिने आधी हा आल्याचा तुकडा लावलेला होता आणि त्यापासून एवढं आलं तयार झालं. तर आपण तुळस लावतो, या तुळशीच्या कुंडीमध्ये सुद्धा आपण हे आल्याचा तुकडा लावू शकतो आणि नंतर हे आलं आपण काढू शकतो. तर बघा आता हे आलं आपण काढलेलं आहे. तर अशा प्रकारे त्याला पानं येतात आल्याची आणि हे पानांचा सुद्धा आपण वापर चहामध्ये करू शकतो. अगदी सुंदर असा वास याचा चहाला लागतो. तर हा हे पानं आपण रोज तोडून चहामध्ये टाकू शकतो. तर बघा अशा प्रकारे हे आल्याची पानं वरती येतात आलं लावल्यावर. मग आपल्याला एका तुकड्याला भरपूर एक आपण छोटासा तुकडा लावला कांडवर तरी त्याचं एवढं आलं आपलं तयार होतं. तर मी या ठिकाणी मी एका माझ्याकडे एक रिकामी कुंडी होती त्यामध्ये हे आलं लावलेलं होतं आणि त्यापासून एवढं आलं मला निघालेलं आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपण आता हे घरच्या घरी आता हिवाळ्यामध्ये आलं हे खूप महाग होतं. मग अशा वेळेस आपल्याला आपण तीन महिने अगोदर जर हे आलं लावलं तर आपल्याला हिवाळ्यापर्यंत हे आलं निघू शकतं. तर बघा अशा प्रकारे आपण हे झाडापासून ते वेगळं केलेलं आहे. तर एवढं आलं माझं एका तुकड्यापासून निघालेलं आहे. तर आपण अशा प्रकारे हे घरच्या घरी आलं हे लावू शकतो. तर बघा हे अशा प्रकारे हे आलं आपलं घरच्या घरी आपल्याला तयार होतं. आणि कोणाकडे झाडं नसतील, तुळस तर ही सर्वांकडेच असते, त्या तुळशीच्या कुंडीमध्ये सुद्धा छोटा तुकडा लावला तर हे आलं आपलं तयार होऊ शकतं. तर बघा अशा प्रकारे हे आलं आपण काढून घ्यायचं आणि व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं. आता हे याला या मुळ्या फुटलेल्या असतात तर ह्या सर्व काढून घ्यायच्या आहेत. तर बघा एक रिकामी कुंडी होती त्यामध्ये मी एवढं आलं लावलेलं आहे आणि आता ते आल्यापासून एवढं आलं मला निघालेलं आहे. आणि ते आता आपल्याला हिवाळ्यामध्ये जर आलं लागत असेल तर दोन महिने अगोदरच आपण हे दोन महिने लावायचं आणि तर आपल्याला हिवाळ्यामध्ये हे आलं तयार होतं. तर बघा अशा प्रकारे हे वरचे पानं सुकायला लागले की समजायचं की आपलं आलं तयार झालेलं आहे. आता हे ग्रीन पानं आहेत आणि हे दुसरे हे सुकलेले पानं आहेत, दुसरे हे सुकलेले पानं आहेत. तर पान सुकले की समजायचं आपलं आलं तयार झालेलं आहे. नंतर आपण हे आलं काढून घ्यायचं कुंडीमधून. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे हे आपण घरच्या घरी आलं लावून काढू शकतो आणि हिवाळ्यामध्ये आपल्याला त्याचा वापर करू शकतो. आपल्याला बाराही महिने आलं हे भाजीमध्ये टाकण्यासाठी लागतं, पण कधी कधी हिवाळ्यामध्ये तर आल्याचा भाव हा खूप होतो, त्याच्यामुळे हे अशा प्रकारे आपण घरीसुद्धा आता हे आलं महिनाभर पुरल एवढं आलं एवढं निघालेलं आहे. आता हे मी पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून अर्धा तासासाठी भिजत ठेवणार आहे. तर बघा आता एका टफमध्ये पाणी घेतलं आणि मीठ टाकून ते आपण आलं अर्धा तासासाठी भिजत ठेवलं आणि ते स्वच्छ पाण्याने धुवून मी ते चाळणीमध्ये नितळायला ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे माझं हे आलं कुंडीमध्ये एवढं आलं निघालेलं आहे. तर आपण अशा प्रकारे घरच्या घरी भाज्या आणि आलं लावू शकतो. धन्यवाद.